उषा कंपनीचा फूड प्रोसेसर मी घेतलेला आहे. आम्हाला 15 ऑगस्टला घ्यायचा होता, त्यासाठी आम्ही आधीच जाऊन सोलापूरला 5 ते 6 दिवस आधी जाऊन बुक करून आलेलो होतो. जय इलेक्ट्रॉनिक्स हे दुकान आहे, जर तुम्हाला कोणाला माहीत असेल तर बघा, पण मी तर सांगते त्यांची सर्व्हिस वगैरे काहीही चांगले नाही. आम्हाला 2 दिवसात घरपोच फ्रूट प्रोसेसर मिळेल असं म्हणले, त्यांच्याकडेही अवेलेबल नव्हता. त्यांनी आम्हाला नंतर अवेलेबल करून दिला, म्हणजे कधी 15 ऑगस्टला आम्हाला पाहिजे होता, पण त्याच्यानंतर 8-15 दिवसांनंतर आम्हाला हा फ्रूट प्रोसेसर मिळाला आहे. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की एक माणूस पण आम्ही तुम्हाला 2-3 दिवसांना पाठवून देतो, तो तुम्ही कसा वापरायचा काय करायचा तो माणूस तुम्हाला सांगेल, पण त्यांनी तो माणूसही पाठवलेला नाही. आणि अशा प्रकारे त्यांची सर्व्हिस आहे. म्हणून मी सांगते की शक्यतो त्या दुकानातनं कोणीच घेऊ नका. आता मी तर इथून पुढं त्या दुकानातनं काहीच घेणार नाही. त्याचबरोबर मी केटल पण घेतली होती नवीन 850ची, पण ती सुद्धा मला गळकी लागली, ते घेत नव्हते. मी त्याचा व्हिडिओ केलेला होता, नशीब मी त्यांना तो व्हिडिओ दाखवला, त्यावेळी त्यांनी ती परत घेतली. अशा प्रकारे ते करतात. तर इथं मी पिठाला काय काय वापरलेलं आहे तुम्ही पाहिलं. 6 वाटी पीठ घेतलं, त्याचबरोबर त्याच वाटीनं मी 3 वाटी आणि वरती थोडंसं इथं पाणी टाकलेलं आहे. पण सगळ्या पिठाला असं एवढंच पाणी लागतंय तसं नाही. त्या आधीचं पीठ माझं होतं ना, 8 कप मी पीठ टाकल्यावरती फक्त 3च कप मी पाणी टाकल्यावरती माझं पीठ व्यवस्थित असं होत होतं. तर कसं मी पीठ केलं ते दाखवलं, पण प्रत्येक पिठाचं किंवा गव्हाची क्वालिटी वेगळी असते, त्याप्रमाणे पाणी आपण वापरायचं. रात्री वाळे वाटाणे भिजत घातलेले होते, सकाळी ते शिजवून घेतले. त्याच्यानंतर मग आराध्याच्या डब्यासाठी भाजी करायची होती, मग त्याचीच मी भाजी केलेली आहे. जे मी वाटण तुम्हाला दाखवलेलं आहे ना, त्याचा वापर मी इथं केलेला आहे. थोडंसं तेल, जिरे आणि 1.5 चमचे इथं वाटणाचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर थोडी हळद टाकली, जेणेकरून आहे ना तेल जास्त गॅसवरती व्हायला नको. ही टिप्स मी सारखी आपल्या व्हिडिओमध्ये प्रत्येक सांगत असते. थोडंसं 2 मिनटं परतलं, त्याच्यानंतर मी काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा, त्याचबरोबर कांदा लसूण चटणी इथं मी टाकलेली आहे. तुम्हाला जितकं तिखट लागतंय तितकं टाका. त्याचबरोबर गरम मसाला टाकलेला आहे. आता मुली शाळेमध्ये खाणार ते म्हणून मी जास्त काही कांदा लसूण चटणी टाकलेली नाही, कारण की ती थोडी तिखट आणि झणझणीत असते. त्यानंतर उकडून घेतलेले वाटाणे इथे टाकले, छान असं परतलं. 2 मिनिटांमध्येच ही भाजी लगेच होते का नाही बघा. त्यासाठी मग मी तुम्हाला ते वाटण दाखवलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. आपलं वाटणामध्ये मीठसुद्धा आहे, त्यामुळे इथं मिठाचा वापर थोडा जपून करायचा. आणि हे छान असं मिक्स करायचं आणि 1च मिनिट आपल्याला ह्याच्यावरती झाकण झाकायचं आहे. तर ही आपली भाजी झालेली आहे. कलर पण किती छान आणि सुंदर झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. शाळेत पण मुलींना सगळ्या ही भाजी खूप आवडलेली.
आराध्या मला सांगत होती आणि अशा प्रकारे मी आराध्याचा डब्बा पण पॅक करून तिला दिला. तर ती 2 चपात्याबरोबर इतकी भाजी नेते, तिला जास्त भाजी खायला आवडत नाही, तरी पण मी म्हणलं घेऊन जा, असू दे, मुली वगैरे खातात. त्याच्यानंतर मी बघा इथं बसून दुपारी अशा प्रकारे एक बो आणि तिचं किचन तुटलेलं होतं सायकलच्या किल्लीचं, तर म्हणताना मी ते बास्केट आहे ना तिच्या चावीसाठी केलेलं होतं. मग इथं मी तिच्या चावीला आहे ना घरातल्या अशा प्रकारे हे किचन घालून तिला मी दिलं आणि तिच्याकडे जी चावी होती ना ती पुन्हा मी घेतली आणि ही दिली. तर ती संध्याकाळी आल्यावर म्हटली की मम्मी ह्याला खडे वगैरे लावल्यावर आहे ना खूप छान दिसते. अगं मी म्हटलं ते खडे निघून जातील पावसानं वगैरे कशाला, पण तिनं माझं अजिबात काही ऐकली नाही. तिनं मला संध्याकाळी खडे लावायला लावलेले आहेत, ते तुम्ही पुढे बघा. आणि असे जर तुम्हाला काय करायला आवडत असतील तर तुम्ही नक्की सांगा, मी अशा प्रकारे पण तुम्हाला विणकाम शिकवीन. तर अशा पद्धतीने हे सूर्यफूल केलेलं आहे, पण मला कलर सापडतच नव्हते. मग जे घरात मला सापडले त्याच्यामध्येच मग ते सूर्यफूल पांढरं आणि केशरी थोडंसं पिवळं अशा प्रकारचा तो होता, जास्त केशरी पण नाही जास्त पिवळा पण नाही असा कलर होता. मग त्याचंच म्हटलं चला आपण हे बो करूया. तर तो बो मी कोणाला तरी गिफ्ट देणार आहे म्हणून मी तो बनवलेला आहे. आणि अशा पद्धतीनं मला तिनं खडे लावायला इथं सांगितले आहे. असं कसं दिसते नक्की सांगा, आराध्याची आयडिया बघा. तर हे आता सुकण्यासाठी रात्रभर ठेवायचं, जेणेकरून हे छान असं सुकलं जाईल, कारण की ते ओलं असताना आहे ना सारखं इकडं तिकडं हलते. मग आता ते मी ठेवून देणार आहे बाजूला साईडला चिटकून झाल्यावर. आता एका साईडला लावलं तर परत म्हणली त्या पण साईडला लाव, म्हणताना पुन्हा अजून मी त्या साईडला पण 3 खडे लावून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला आजचे हे फूल, सूर्यफूल, त्याचबरोबर आराध्याच्या सायकलला किचन बनवलेलं कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. हे सगळं बनवल्यानंतर मग संध्याकाळी आराध्या शाळेवरून आल्यावर तिला चहा वगैरे करून दिले, मग ती ट्युशनला गेली. त्याच्यानंतर मग मी थोडा जो स्वयंपाक राहिलेला तो बनवून घेतला. त्याच्यानंतर आम्ही 9-9:30ला जेवण केलं आणि आम्ही देव्या बघण्यासाठी गावात गेलो. तर आम्ही 10 वाजता गावात गेलेलो, रात्री आम्हाला 12-12:30 वाजले घरी यायला. तर तुम्हाला पण मी आमच्या मंगळवेढ्यामध्ये आमच्या गावात कशा पद्धतीनं देव्या बसतात, काय काय डेकोरेशन असतं ते दाखवते. गेल्या वर्षी मी दाखवलं नव्हतं, तर चला आता आपण पाहूया.
तर इथं पाहू शकताय गाणी वगैरे चालू असल्यामुळं मग मी ते गाणी ते असं सगळं म्यूट केलं, नाहीतर आपल्याला कॉपीराईट येईल त्यासाठी. तर आम्ही पहिल्यांदा नागनेवाडी इथं गेलो आणि इथं छान होतं बाहेरून, तर मला छान वाटलं खूप. आणि आतमध्ये अशा मूर्त्या इथं ठेवलेल्या होत्या, तुम्ही पुढं पाहालच. घट बसल्यानंतर हे देखावे सगळे 3-4 दिवसानंतर चालू होतात, कारण की अजून तयारी बाकी असते त्यासाठी. आणि इतकी गर्दी होते, इतकी गर्दी होते की तुम्ही विचारू नका. आमच्या गावाच्या बाहेर इतक्या गाड्या फोर व्हीलर वगैरे सगळ्या लागलेल्या असतात चौबाजूनी की तुम्ही नाही विचार करू शकणार. ज्यांना कोणाला माहीत आहे त्यांना विश्वास बसेल. जसं आपण पुण्या मुंबईला गणपती पाहण्यासाठी जातोय ना, तसंच आमच्या मंगळवेढ्याला सगळेजण देवी पाहण्यासाठी येतात. आणि कोणी आले नसेल तर त्यांनी नक्की दरवर्षी आमच्या इथला हा आनंद मध्ये सहभागी व्हा आणि कसा वाटतंय ते पण कमेंटद्वारे सांगा. इथं बघा छान असं इथं चित्र काढलेले आहेत कृष्णाचे, त्याच्या तोंडामध्ये पृथ्वी वगैरे सगळं दाखवलेलं आहे. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या परीनं छान करण्याचा प्रयत्न करत असते. तर इथंही ह्यांनी छान असं संकल्पना केलेली आहे, छान दाखवलेलं आहे. पण अजून ह्याच्यापेक्षा छान करता येत होतं, पण आता ज्याच्या त्याच्या मंडळाच्या हिशोबानं ते सर्वजण देखावे करत असतात. 2006मध्ये माझं लग्न झालं होतं ना, त्या वर्षी मी पहिल्यांदा ज्यावेळी असं इथं पाहिलं होतं ना, गणपतीला काहीच नसायचं. मग मला खूप असं वाईट वाटायचं का नाही का इथं काहीच नाही गणपतीला, जसं सांगलीत असते तसं इथं काहीच नाही. मग दसऱ्यात मला खूप छान आणि भारी वाटायचं. आणि त्यावेळी प्रत्येक देवीसमोर काही ना काहीतरी असायचं, पण आता त्याचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. आता ठराविक ठराविक देवींपुढंच असे देखावे वगैरे सगळे साकारलेले असतात. तर इथं म्हटलं चला थोडंसं आपला व्हिडिओ घेऊया, कारण की व्हिडिओ मी करत असते त्यामुळं मग तुम्हाला दिसत नाही त्यासाठी. तर ही देवी बघा दुर्गा माता, मला खूप ही मूर्ती पण आवडते. आणि इथं पण अशा प्रकारे देखावा केलेला होता, शिवाजी महाराजांचा होता. मग थोडं इथं पण थोडासा शूट घेतला, म्हटलं चला काहीतरी छान आहे तुम्हाला पण दाखवावं म्हणताना मग मी हा व्हिडिओ केलेला आहे. मी थोडे थोडेच व्हिडिओ असं शूट केलेलं आहे, जास्त काही केलेले नाही आहेत, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तसं तर आजचा व्हिडिओ पण खूप असा मोठा झालेला आहे. मी कोणतंही आवाज करू शकत नाही, प्लीज समजून घ्या, नाहीतर कॉपीराईट येतं, मग ह्या व्हिडिओ मला पुन्हा डिलीट करावा लागते. आता मी तुम्हाला जे जे डेकोरेशन देवी दाखवणार आहे, तर तुम्हाला सर्वात जास्त कुठल्या डेकोरेशन छान वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मला कळून जाईल की तुम्हाला कोणत्या गल्लीतलं कोणत्या देवीपासलं डेकोरेशन खूप सारं असं आवडलं. इथंही खूप छान असं होतं.
या हृदयाचं काय करायचं? मग अर्जुनानं भगवान श्रीकृष्णांचं हृदय एका लाकडी ओंडक्यात ठेवलं आणि तो लाकडी ओंडका समुद्राच्या प्रवाहात सोडून दिला.
आता इथं थोडंसं मी तुम्हाला तिथला आवाज दाखवलेला आहे. तर बघूया ह्याला जर कॉपीराईट आलं तर मग तो आवाज पण मी नंतर म्यूट करेन आणि कॉपीराईट नाही आलं तर मग मी तसंच ते चालू ठेवेन. परत इथं आम्ही कुंभार गल्लीमध्ये आलो. त्याच्यानंतर इथं पण खूप छान आणि सुंदर असा हा देखावा होता, मला आवडला. सगळ्यात जास्त मोठ्या मूर्त्या इथंच होत्या म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतर आम्ही सराफ गल्लीला गेलो आणि तिथे इतकी मोठी रांग होती ना, तुम्हाला खरं सांगू का, आता जे मंगळवेढ्यात असतील ना त्यांना माहिती असेल, गजानन रतन पारखे त्यांच्या दुकानाच्या तिथंपर्यंत एवढी लांब रांग होती. जर मी तिथं थांबले असते तर मला 5-6 तास तिथं थांबून मग सराफ गल्लीतल्या देवीचं दर्शन होणार होतं, पण माझी कॅपॅसिटी तेवढी नव्हती. माझ्या मिस्टरांना पण कळालं की ही काय एवढ्या वेळ इथं थांबणार नाही आहे. मग आम्ही म्हणलो की नाही बघायचं, राहू दे, चला आपण पुढची देवी बघूया. म्हणून आम्ही त्याच रस्त्यानं पुढं जगदाळे गल्लीत निघालो. पण तिथं गेल्यावर आहे ना तिकीट काढून पण आत सोडत होते. मग आम्ही विचारलं कितीला आहे तिकीट, तर मग त्यांनी सांगितले 50 रुपयाला एक. तर मी 3 काढणार होते, माझं, त्यांचं आणि आराध्याचं. पण ते म्हणाले नको, आत काय एवढं पाहण्यासाठी नाही आहे. तर म्हणलं बरं ठीक आहे. आराध्या आधीच जाऊन बघून आलेली होती, पण तरी पण मग आम्ही 100 रुपयाचे 2 तिकीट घेतले आणि आम्ही मग ती पाहिली. मला पण इतकं काय खास आवडलं नाही तिथलं. आणि इथं आलेलो आहो, हे पाहू शकता आमच्या मंगळवेढ्याची मानाची देवी. ह्यांना आम्ही मोठी आईसाहेब, थोरली आईसाहेब असं म्हणतो आणि ह्या नवसालाही पावतात. प्रत्येकजण ह्या देवीला नवस करतं आणि ते फेडण्यासाठी ते आधीमध्ये दसऱ्यात म्हणजे जे नवस असते ना ते फेडायला येत असतात. आणि इथं खूप अशी गर्दी असते साडी नेसवण्यासाठी, त्यांनाही वेटिंगला बसावं लागतंय 4, 5, 6 तास असं. पहिल्या 2-3 दिवस साड्या नेसून घ्यायच्या, जेणेकरून गर्दी वगैरे जास्त नसते. जसजसं दिवस वाढत जाईल तर तसं देवींना साडी नेसवण्यासाठी खूप अशी गर्दी होते आणि भाविकही इतके असतात ना की विचारायला नको. तर बघा इथंच मी म्हणलेलं होतं की आम्ही तिकीट काढून आतमध्ये गेलो, खूप अशी मोठी रांग होती. आता इथं आम्ही तिकीट काढून आत गेलो. इथं तुम्ही बघा इतकं काही असं मला तरी वाटलं नाही, जसं त्यांनी शॉर्ट व्हिडिओ वगैरे प्रत्येक मंडळाच्या लोकांनी किंवा त्यांच्या आसपास राहणाऱ्यांनी जे टाकलेलं होतं ना, तेवढं भयानक तरी काही आत असं पाहण्यासारखं नव्हतं. आणि तुम्हाला कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. पण माझ्या माहितीप्रमाणे 2 दिवस हे ज्यावेळी चालू झालं ना त्यावेळी असं ही जे भूत वगैरे झालेले लोक आहेत ना ते अंगाला धरत होते, मुलींना, बायकांना, पुरुषांना, मुलांना असं झटत होते ना. ते थोडंसं आम्ही ज्या दिवशी गेलतो ना म्हणजे काल, ते सगळं त्यांनी करायला म्हणजे बंदी घातलेली होती, कारण की घाबरतात ना काय काय लोक, त्यासाठी मुली लहान घाबरतात, मुलं घाबरतात, त्यासाठी मग त्यांना असं शांत बाजूला उभं केलं होतं. म्हणून पण मला कदाचित एवढं काही असं वाटलं नाही इथं गेल्यानंतर. हे सगळं गुहा झाल्यानंतर त्याच्या पाठीमागच्या साईडला खूप छान असं देखावा तयार केलेला होता, डोंगरामधून पाणी वाहते असं. आता तुम्ही इथं पहा आणि त्याच्यानंतर पुढं जाऊन पण अजून छान तुम्हाला पाहायला भेटेल. तर इथं झाडी वगैरे असं ना छान, इथं मला आवडलं आतमधलं सगळं हे डेकोरेशन. खरंच असं निसर्गरम्य असं वातावरण असं वाटतंय, आपण कुठं तर डोंगरामध्ये हिमालयमध्ये गेल्यासारखं इथं थोडंसं वाटलं मला. त्याच्यानंतर मग इथं एक देवी करून बसवलेली आहे आणि तिची पण कॅपॅसिटी आहे ना जास्त नव्हती, ती इतकी घामेजून गेलेली होती ना तरी पण ती तिचा परफॉर्मन्स खूप छान असा देत होती. आराध्या ज्यावेळी गेली त्यावेळी ती म्हणली ती पर्वतावर उभारलेली होती देवी आणि हात वगैरे अशी द्यायची लोकांना. पण आम्ही गेलो होतो त्यावेळी तर ती खालीच असं तिला बसवण्यात आलेलं होतं. म्हणजे किती उभारणार ना, त्याचा एक स्टॅमिना असतोय. तर इथं बघा मेकअप वगैरे अतिशय सुंदर असं वाटणारच नाही की ती म्हणजे एक महिला आहे मूर्तीसारखंच, फक्त जर त्याने डोळे जर असे हलवले नसते ना तर कुणालाच कळलं नसतं की ती एक लेडीज मेकअप करून बसवलेली आहे. त्यानंतर इथं आलो आम्ही स्वामींचा दरबार, इथंही खूप छान आहे, मला पण आवडलं. आणि ही मूर्ती आहे ना जे आमच्या ह्यांच्या मंडळ आहे ना पहिलंच, त्या मूर्तीला जसं पहिल्यांदा मी पाहिली ना त्याप्रमाणे हिला कलर वगैरे काम केलेलं होतं. दरवर्षी प्रत्येक मूर्तींना कलर काम करतात. तर ही मला म्हणजे माझं मन वेधून घेतात म्हणतात ना त्याप्रमाणे ही मूर्ती मला खूप अशी आकर्षक वाटली. माझं मन पण त्यांनी आकर्षित करून घेतलेलं होतं, खूप छान वाटलं. आणि एक सांगायचंच राहून गेलं, ज्यावेळी आम्ही मंडईतल्या देवीमध्ये म्हणजेच की थोरल्या आई साहेब, मी तुम्हाला तिथं ओळख करून दिलेली आहे व्हिडिओमध्ये, तर तिथं गेलो आणि दर्शन वगैरे घेतलं ना तर त्याच्यानंतर तिथं आरती चालू होती. मग तिथले माणसं म्हणाली की तुम्ही आरती पण घेऊ शकताय. प्रत्येकाला आरतीचं मान हा दिला जातो तिथं जे आलेले असतात भाविक त्यांना. मग मी थोड्या वेळ ओवाळली, मग माझ्यानंतर दुसऱ्या भाविकांनी, असं प्रत्येक भाविकांना आरतीचं भाग्य मिळतं असं म्हणायला काय हरकत नाही. जर आपल्या नशिबात असलं ना तर खरंच आपल्याला तो मान मिळतोय असं मला प्रत्येक वेळी काय काय वेळी असं जाणीव झालेली आहे त्या गोष्टीची. पुन्हा आम्ही इथं आलो माने गल्लीमध्ये, तर हे काय आम्हाला जास्त असं आवडलेलं नाही इथलं. काही जणांना आवडलेलं पण असेल, पण जे आम्हाला वाटलं ना ते मी इथं सांगितलेलं आहे. आणि त्याच गल्लीतल्या बायका तिथं रोज पाहायला बसतात आणि जर नवीन कोणी जाऊन तिथं उभारलं तर त्यांना म्हणतात की मध्ये उभारू नका, मध्ये उभारू नका. पण आम्ही तसं बघायला गेलं तर आम्ही साईडलाच उभारलो होतो. जर त्या त्याच गल्लीतल्या असतील तर त्यांनी थोडंसं समजून घ्यायचं ना, लांब लांबवरून लोकं येतात पाहायला, पण असा प्रतिसाद करत नाही. ज्यावेळी पुरुष आणि मुलं येऊन उभारली ना तर ती लेडीज आहे ना <laughs> शांत बसलेली होती. तर इथं अकबर यांची एंट्री झालेली आहे. त्यांचा थोडासा वेशभूषा चुकली आहे का काही, ते त्यांनी व्यवस्थित लावली नाही माहीत नाही आहे, पण आहे ना त्यांनी आणखीन छान करू शकत होते असं मला तरी वैयक्तिक वाटते. तर इथं बाळूमामाच होतं, इथं पण जास्त काही असं नव्हतं, थोडंसं मुलं डान्स वगैरे असंच करत होते. आणि ही लाळे कलेक्शनच्या इथली देवी आहे. तर हे एक छान मला आवडलं खूप, हे डान्स करत होतं, आराध्या पण हसत होती त्याला बघून. त्यानंतर आम्ही कोंडूभैरी गल्लीमध्ये गेलो. अर्चना जी माझी मैत्रीण आहे ना, तिचे मिस्टर तिथं आम्हाला पाहिलं, मी आत जायला नको म्हणत होती, कारण की आहे ना तिथं बाहेर एक जणाला चक्कर आलेली होती का माहीत नाही, पण ती मुलं पण अंगाला झटत होती, अंगावर येत होती, त्यासाठी ती घाबरून आहे ना, मोठा होता मुलगा, त्याला चक्कर वगैरे आलेली होती. एक मुलगी खालीच बसलेली होती, ते पाहून मी आत जायला नको नको करत होते. मग अर्चनाचे मिस्टर म्हणाले चला घाबरू नका, माझ्या पाठीमागे या. मग मी आहे ना त्यांच्या पाठीमागच गेले, कसा होईल तसा होईल व्हिडिओ म्हणून मी शूट केलेला आहे. आणि छोटंसं भूत बाहेर आलेलं होतं आणि ते अडकवलेलं पण आम्ही नंतर बघितलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जी आमच्या ह्यांच्या मंडळाची देवी आहे ना तिथं आलो. पण बघा 11:30 वाजून गेलेले होते. लहान लहान मुलं बरेच इथं बसून छान छान असं देखाव वगैरे करण्यासाठी बसलेले असतात, ते थकून जातात. मग ते सगळेजण आतले जे होते ना ते सगळे त्यांच्या घरी गेलेले होते. 6 वाजल्यापासून देखावा चालू होतोय. मग लहान मुलांची किती कॅपॅसिटी असते ना, मग ते सगळे निघून गेले. म्हटलं चला जे आहे ते पाहून जाऊया, जर जमलं जर गेले तर पुन्हा इथला व्हिडिओ करेन. अजून एक ह्याच्या पाठीमागची देवी आहे, तर तिथलं पण सगळं संपलेलं होतं. मग नुसता दर्शन घेतलं आणि मग आम्ही घरी गेलो. तर इथं तुम्ही बाहेर पाहू शकताय, जे स्वामी महाराज म्हणून त्यांना बसवलेलं होतं ते पण आहे ना खूप असे कंटाळलेले होते आणि त्यांनी पण त्या वडाच्या झाडाखाली बसवलेलं त्यांना ते दृश्य असं दाखवलेलं होतं, पण ते पण बाहेर नुकतेच गेलेले होते. मग मी तिथंच तसा त्यांचा व्हिडिओ घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय पुढं. तर इथं पण खूप छान पाहण्यासारखं आहे. जर मुलं असतील ना खरंच तुम्हाला पण इथलं आवडलेलं असतं. नवनाथांचं वगैरे सगळ्या देवांचं इथं केलेलं होतं. हे गोविंदबुवा मंदिर आहे.
स्वामी बाहेर
आणि गोविंदबुवा मंदिरामध्ये स्वामींचं मूर्ती वगैरे सगळं स्थापन करून जसं केंद्रामध्ये आरती वगैरे असते ना तसं तिथं सगळं केलं जातं. खूप छान कार्यक्रम होतात आणि इथं खूप गर्दी होती. आता इथं एवढ्या रात्रीसुद्धा साडी नेसवण्याचा कार्यक्रम चालू होता.